राधानगरी तालुक्यातील राजापूर ते वाकीघोल हा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून खडीचा आहे. या रस्त्याचं डांबरीकरण करण्यासाठी केंद्रीय वनविभागाची परवानगी घ्यावी लागते. याबाबत अभिजित तायशेटे यांनी वनविभागाला निवेदन दिलं होतं. या पार्श्वभूमीवर वनविभागाच्या अधिकाऱ्यांसह खासदार शाहू छत्रपती यांनी या रस्त्याला भेट देऊन पाहणी केली. तसंच वनविभागाकडून रस्त्याच्या डांबरीकरणासंदर्भात नियमांची माहिती घेतली आणि रस्ता डांबरीकरणाबाबत केंद्राकडे पाठपुरावा करण्याची ग्वाही दिली. वनविभागाच्या परवानगी अभावी राजापूर ते वाकीघोल हा दहा किलोमीटरचा रस्ता पक्का झालेला नाही. या रस्त्याचं डांबरीकरण करण्यासाठी केंद्रीय वनविभागाची परवानगी घ्यावी लागते. रस्ता नसल्यामुळं वाकीघोलमधील दहा ते पंधरा वाड्यांना तीस किलोमीटरचा जादा प्रवास करून राधानगरीला यावं लागतंय. या परिसराचं राधानगरी हे महसुली गाव आहे. हा रस्ता डांबरीकरण होण्याची मागणी ग्रामस्थांमधून होतीये. ही गरज ओळखून गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी वनविभागानं नियम शिथिल करून हा रस्ता डांबरी व्हावा अशी मागणी वनविभागाकडे केली होती. या पार्श्वभूमीवर खासदार शाहू महाराज यांनी या रस्त्याला वनविभागाच्या अधिकाऱ्यांसह भेट दिली. अधिकाऱ्यांकडून या रस्त्याच्या डांबरीकरणासंदर्भात परवानगी मिळवण्यासाठी कोणत्या नियमांचे अडथळे आहेत हे जाणून घेऊन याबाबत केंद्राकडे पाठपुरावा करण्याची ग्वाही खासदार शाहू महाराजांनी दिली. यावेळी गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे, जिल्हा मुख्य वनसंरक्षक श्रीकांत पोवार, वनपरिक्षेत्र अधिकारी Suhas Patil, P D Dhundre, Sudhakar Salokhe, R K More, Ramesh Bachate, Sanjay Malkar, Datta Chougale, Sandeep Patil, Mithun Palkar यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.